खऱ्या अर्थाने एक माऊली शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आली. ती मुलगी लहान होती, आई वडील गरीब होते. शेतकऱ्यांना वाटलं, वर्धा जिल्ह्यातली ही घटना, शेतकऱ्याला वाटलं की आपण आपल्या लेकीला, खऱ्या अर्थानं पैसे नसताना आपण आपल्या लेकीला शिकू शकत नाही, कारण शेतकऱ्याची इच्छा होती की माझ्या पोटी एखादं तरी पोरग जन्माला यावं. पण नाही, मुलगी जन्माला आली. मुलगी नको होती पण वाढवली. हिचं नाव काय ठेवायचं? बापाने सांगितलं, आईने विचारलं, नाव काय ठेवायचं? बापाने सांगितलं, जा काहीतरी ठेव ग. घरात बिनकामाचं फडकं असतं, त्या फडक्याची आपण एक फटकं पुसासाठी करतो, त्याला आपण काय म्हणतो? चिंदी म्हणतो. ठेव काहीतरी नाव. त्या लेकीच्या आईनं त्या पोरगीचं नाव चिंदी ठेवलं. बिनकामाची चिंदी. सगळे म्हणायचे चिंदी, बिनकामाची चिंदी. माहिती नव्हतं चिंदीचा अर्थ काय. दिवसभर फिरायची, लहानपणी फिरायची, शाळेत जायला मिळालं नाही, शिक्षण घ्यायला मिळालं नाही. शाळेतल्या शिक्षकांनी बाहेर काढलं पैसे नव्हते म्हणून. वडिलांनी ठरवलं ही चिंदी कुठेतरी खपवली पाहिजे, म्हणून वयाच्या सहावीला असताना त्या चिंदीचं तिच्या वडिलांनी लग्न लावून दिलं. सहावीला असलेली ती मुलगी 20 वर्षानं मोठा असणाऱ्या माणसासोबत लग्न लावून दिलं. चिंदी संसार करायला, संसार संसार म्हणजे काय होई गोष्ट कळत नसताना तिचं लग्न झालं. नवऱ्याकडे गेली, सुखाने संसार करू लागली. आणि ही जगातली सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे एक मुलगी आई होते, याच्यापेक्षा मोठा आनंद होऊ शकत नाही. ती चिंदी गर्भवती राहिली. 9 महिन्याची गर्भवती असताना गावातल्या तिच्या नवऱ्याच्या दुश्मनांनी काही माणसं सांगून त्या चिंदीच्या चारित्र्यावरती संशय घेतला. तिच्या नवऱ्यानं तिला घरातनं बाहेर काढलं, येऊ नकोस. आपल्या डोळ्यांनी ती चिंदी गोट्यात येऊन उभारली, गाईच्या शेजारी बसली, गर्भवती 9 महिन्यांची, आणि तिथंच तिनं प्रसूती केली. चिंदीच्या पोटी एक मुलगी जन्माला आली. त्या माऊलीनं दगडानं ती नाळ ठेचली. आता काय करू, आता मेलं पाहिजे. पट पट गेली, कटड्यावरती उभारली, जीव द्यायचा आहे आता. पण जीव द्यायच्या वेळी एक गाई आपल्या लेकराला स्पर्श करताना त्या चिंदीनं बघितलं आणि तिच्या लक्षात आलं, माझं नशीब खोटं आहे, माझ्या लेकीचं नशीब खोटं नाही, माझ्या लेकीसाठी मी जगलं पाहिजे. एसटी स्टँडवरती आली, गाणी म्हणायला लागली, त्यातनं पैसे मिळायला लागले आणि आपल्या मुलगीचं शिक्षणाचा खर्च तिनं भागवला. आपल्या मुलगी बरोबर एसटी स्टँडवरती आई वडिलांनी सोडलेली अनाथ असलेली पोरं त्या माऊलीनं सोबत घेतली आणि त्या चिंदीनं 100, 200, 300 पोरांचं संगोपन करायला चालू केलं. ती पुण्याला आली, ममता सदन नावाची संस्था त्या माऊलीनं तयार केली. ती चिंदी त्या महाराष्ट्रातली राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त sindhutaisapkal म्हणून आज जगाला समर्पित झाली.